माहूर तालुक्यातील संपूर्ण गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माहूर तालुक्यातील तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहे हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. अनामल दोन हजार एकशे एकोणनव्वद लोकसंख्या, अंजानी पाचशे पंच्याहत्तर लोकसंख्या, अंजानखेड एक हजार नऊशे तेरा, आष्टा एक हजार पाचशे ब्याण्णव, आसोली पाचशे नव्याण्णव, आसोली तांडा सहाशे नव्वद, बंजारा तांडा नऊशे एकोणऐंशी, भागवती चारशे शेहेचाळीस, बोरळ एक हजार पाचशे शहाण्णव, बोंडगव्हाण एकशे बासष्ट, बोंडगव्हाण चौफुली चारशे पंच्याऐंशी, बोरवाडी आठशे एक्क्याऐंशी, चोरड सहाशे अठ्ठ्याहत्तर, दहेगाव सातशे, दाफुनायक तांडा दोनशे त्र्याण्णव, दाफुनायक तांडा तीनशे एक, दत्तमंजारी एक हजार दोनशे सव्वीस, धानोरा आठशे ब्याण्णव, दिगडी सातशे त्रेसष्ट, दिगडी बुद्रुक तीनशे ब्याऐंशी, गोकुलनगर पाचशे चौऱ्याऐंशी, गोंडेगाव तीनशे सत्त्याण्णव, गोंडेगाव तांडा सातशे पासष्ट, गोंडखेडी तीनशे सहा, गोंडवडसा तीन हजार तीनशे चाळीस, गुंडवाल सातशे पंचवीस, हडसानी दोन हजार तीनशे त्रेचाळीस, हराडप तांडा सातशे पंच्याण्णव, हरडप नऊशे वीस, हिंगाणी एक हजार तीनशे चौपन्न, हिवालानी एक हजार एकशे पस्तीस, इवलेश्वर एक हजार चारशे एक, जुनापाणी चारशे ब्याऐंशी, करलगाव दोनशे छत्तीस, कारंजी दोन हजार तीनशे शहात्तर, कसारपेठ नऊशे एकसष्ट, केरोली चारशे दोन, कुपटी दोन हजार एकशे साठ, लखमापूर आठशे शहात्तर, लखमापूर तांडा दोन हजार एकशे एकोणसाठ, लांजी एक हजार दोनशे अकरा, लसणवाडी एक हजार तीनशे एकवीस, लोकरवाडी नऊशे चौऱ्याहत्तर, मच्छेंद्र पारडी पाचशे दहा, मदनापूर एकशे एक हजार आठशे अठरा, महाडापूर सहाशे वीस, माहूर एक अकरा हजार एकशे चौसष्ट, मलाक्कागुड्डा एक हजार दोनशे बत्तीस, मलाक्कागुड्डा तांडा नऊशे बेचाळीस, मलवाडा सातशे ऐंशी, मांडवा नऊशे बावन्न, मेंढकी एक हजार दोन, मेट सहाशे सत्तावीस, मोंगशी पाचशे एकवीस, मुरली पाचशे एकोणसत्तर, नाकेगाव तीनशे तेहतीस, नायकवाडी चारशे एकोणसाठ, नेर दोनशे एकवीस, निंबायत सहाशे एक्क्याण्णव, पाचोंडा एक हजार शहाऐंशी, पडसा एक हजार तीनशे एकसष्ट, पानोला नऊशे सत्तावन्न, पापलवाडी एक हजार एकशे ब्याण्णव, पवनाला आठशे अकरा, रामपूर चारशे अठरा, रुई एक हजार पाचशे त्रेचाळीस, रुपाला नाईक तांडा एक हजार एकोणऐंशी, रुपानाईक तांडा एक हजार एकतीस, साकूर सातशे तेहतीस, सातीगुडा सहाशे शहाऐंशी, सावरखेड पाचशे सतरा, सायफाल नऊशे आठ, सेलू एक हजार एक, शेप पी एच वजारा एक हजार तीनशे एकसष्ट, शेकापूर चारशे अठ्ठेचाळीस, शिंदखेड एक हजार तीनशे साठ, शिऊर तीनशे आठ, टाकली एक हजार दोनशे प पस्तीस, तंडाला एक हजार सातशे नव्याण्णव, तुलशी एक हजार दोनशे सहा, उमरा एक हजार एकशे चौदा, वनोला तांडा एक हजार सहाशे शहात्तर, वसराम तांडा एक हजार एकशे पस्तीस, वडसा एक हजार सहाशे त्र्याहत्तर, वाई चार हजार चारशे त्रेवीस, वाई तांडा सहाशे अकरा, वाई फणी चारशे सत्त्याऐंशी, वनोला सातशे पंच्याहत्तर. मित्रांनो, माहूर तालुक्यातील एकूण अठ्ठ्याऐंशी गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे. तर व्हिडिओ कसा आवडला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि माहूर तालुक्यातील तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.